नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे मी प्रितम शहा, संचालक Reliance Educare पुणे, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये व कन्सल्टन्सीमध्ये स्वागत करीत आहे. परवा दिवशी रविवारी चार मे रोजी नीटचा पेपर झाला आणि गेले दोन वर्ष जे विद्यार्थी मन लावून आपलं घर सोडून कुठं क्लासेसमध्ये, कुठं कोचिंगमध्ये घराच्या दूर राहत होते, त्यांचं पेपर देण्याचं आणि मार्क मिळायचं स्वप्न पूर्ण झालं. पेपर झाल्यानंतर लगेचच पाच साडेपाच वाजता बऱ्याच लोकांच्या प्रति प्रतिक्रिया यायला सुरुवात झाल्या. बऱ्याच पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे आमच्या टीमला फोन यायला सुरुवात झाली की थोडासा फिजिक्सचा पेपर अवघड गेला आहे म्हणून. मी गेले कित्येक दिवस माझ्या व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे. दोन हजार चोवीसमध्ये पण जेव्हा मी नीटसाठी व्हिडिओ करत होतो तेव्हा पण मी प्रत्येक वेळेस सांगत आलेलो होतो की दोन हजार तेवीसमध्ये किंवा दोन हजार बावीसमध्ये काय झाल्याला काही किंमत नाही, किंवा दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीस सालामध्ये काय होणार ह्याला पण भविष्य अंधारात असतं. दोन हजार चोवीस मागील वर्षी ज्या मुलांना जे मार्क मिळाले आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या हिशोबानं ज्यांनी ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून घेतली ते आज समाधानी आहेत. कारण का दोन हजार चोवीस सालामध्ये सुद्धा बरेच आम्हाला पालकांचे फोन येत होते किंवा मार्क असेच आहेत, दोन हजार पंचवीस साली कसं होईल, कसा पेपर होईल. त्यावेळेस मी त्याला सांगितलं होतं की तुम्ही दोन हजार चोवीस तास जो काय असेल ते तुमच्या बजेटनुसार, तुमच्या मार्कानुसार, तुमच्या ध्येयानुसार निर्णय घेऊन टाका. भविष्य खूप अंधारात असतं, तुम्ही भविष्याकडे जर विसंबून राहिलं तर पुढे तुम्ही अडचण येऊ शकताल. बरेच पालकांनी आमचं ऐकलं आणि जे ज्या ज्या पालकांनी आमचं ऐकलं ते कालपासून पालक आमच्या संपर्कात आहेत आणि खूप समाधान आहेत की सर तुमच्या टीमनं जे आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही ॲडमिशनची प्रक्रिया तुमच्या माध्यमातून पारदर्शक पद्धतीने पूर्ण करून घेतली आणि आज आम्ही समाधानी आहोत. त्याचप्रमाणे अजून काही गडबड करायची वेळ नाही, फक्त आपली परीक्षा झालेली आहे, आपला काही निकाल लागलेला नाही, पण आता आपल्याकडे एक महिना वेळ आहे. विद्यार्थी पालकांना काही जरी सांगत असेल, मित्रांना काही जरी सांगत असेल, क्लासेसमध्ये काही जरी सांगत असेल तर त्याला शंभर टक्के मार्क माहिती असेल की त्याला किती मार्क पडणार आहेत, थोडंसं प्लस मायनस होऊ शकतं. तर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी एकमेकामध्ये सुसंवाद साधून आता जे झालं ते तर आपण काय बदलू शकत नाही, नीटची एक्झाम काय परत होऊ शकत नाही, जे आपल्याला मार्क पडणार आहेत विद्यार्थ्यांनी पालकांशी स्पष्ट बोलावं. कारण का जर तुम्ही आज स्पष्ट बोलला तर आपल्याकडे एक महिना वेळ आहे, तुमच्या मार्कानुसार, तुमच्या बजेटनुसार आणि तुमचं जे ध्येय साध्य करायचं आहे ते तुम्ही आमच्या माध्यमातून अत्यंत पारदर्शक पद्धतीनं, अत्यंत समाधानी पद्धतीने पूर्ण करू शकता. मग ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या मार्कानुसार एम बी बी एस करायचं असेल, बी एम एस आहे, बी डी एस आहे, बी पी टी आहे, एम व्ही एस सी आहे, बी व्ही एस सी आहे, बी नंतर बी पी ओ आहे, सॉरी B P T आहे. अशा बऱ्याच कोर्सेस आहेत की ज्या कोर्सेसबद्दल आपण टेबल टू टेबल बसून चर्चा करून आपल्या मार्कानुसार आपल्याला कुठं कुठं संधी मिळू शकते ह्या गोष्टीची आपण आरामात चर्चा करू शकतो. त्याचबरोबर फार्मसीज आहेत, Engineering आहे त्याच्यामध्ये. तर माझी सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती आहे, गेले दोन वर्ष कित्येक पालक आपलं प्रापंचिक जीवन सोडून आई एका ठिकाणी राहत होते, वडील एका ठिकाणी राहत होते. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आज वेळ आहे, काही गडबड करू नका, थोडं तुमच्या आयुष्याचा प्रपंचाचा आनंद घ्या. दोन वर्ष आई वडील मुलगा एकमेकापासून, मुलगी एकमेकापासून दूर राहिलेले आहेत. शांत चित्तानं विचार करा, वेळ घ्या, काही गडबड करू नका. पण आता हीच ती वेळ आहे की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मार्कानुसार आज काहीतरी ध्येय ठेवून तुम्ही आम्हाला येऊन भेटू शकता आणि आपण त्या माध्यमातून चर्चा करून पुढचा निर्णय घेऊ शकतो. तर सर्व विद्यार्थी आणि पालकांनी माझा ऑफिस ॲड्रेस डिस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. मी मॅक्झिमम आता ऑफिसला उपलब्ध आहे. जर तुम्हाला ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं आहे, अजून रिझल्ट लागत आहे तरी पण आपण काय काय पर्याय उपलब्ध आहेत ह्या विषयावर आनंदाने चर्चा करू शकतो आणि आपल्याला पुढे जायला एक आपल्याला दिशा मिळू शकते. तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर, ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. माझ्या संपर्कात राहा आणि तुमचं भविष्य उज्ज्वल करा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.